पिंपळगाव शहरातील संघर्ष योद्धा व भावी नगराध्यक्ष सतीश भाऊ मोरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा होणार असून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रिपाईचे पिंपळगाव शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे यांनी केले आहे. महायुतीची वज्रमूठ आता सतीश भाऊंना नगराध्यक्ष केल्याशिवाय शांत बसणार नाही असा दावा देखील त्यांनी केला आहे. तसेच सतीश मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी रिपाईच्या वतीने शुभेच्छा देखील दिल्या आहेत. पिंपळगाव येथील शगुन लॉन्स येथे हा वाढदिवस रविवारी सायंकाळी साजरा होत आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांच्या विचाराला प्रणाम करून उद्या दिनांक 8 जून आमचे आदरणीय नेते व पिंपळगावचे संघर्ष योद्धा सतीश भाऊ मोरे यांचा अभिष्टन चिंतन सोहळा उद्या साजरा होत आहे. उद्या सायंकाळी 6 वाजता शगुन लॉन्स येथे मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. तर त्या वाढदिवसानिमित्तानं पिंपळगावातले नागरिक असतील, तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील व सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते व नेतेगण या सर्वांनी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करतो. परंतु सतीश भाऊ बद्दल बोलायचं काय? वाढदिवस अशा नेत्याचा का ज्या नेत्यांनी आपल्या कुटुंबाचा विचार केला नाही, आपल्या परिवाराचा विचार केला नाही, सातत्याने समाजकारण असो, राजकारण असो, प्रत्येकाच्या सुखादुखात जाऊन प्रत्येकाचं मन जिंकलेले आहे, प्रत्येकाच्या विश्वास जिंकलेला आहे. म्हणून अशा नेत्याचा वाढदिवस उद्या दिनांक 8 जूनला शगुन लॉन्स येथे साजरा होत आहे. निश्चितपणानं मला असं वाटतं त्या व्यक्तीबद्दल काय बोलावं, एक युवा नेतृत्व, एक युवा संघर्ष योद्धा जो आपल्या जीवाचा विचार न करता सातत्यानं जात पात धर्म कधी मानलाही नाही, सर्व धर्म समभाव, एकच नाव सतीश भाऊ असा नारा घेऊन चालणारा नेता जर कोणी असेल तर तो सतीश भाऊ मोरे आहे. आणि निश्चितपणानं मला असं वाटतं, एक खंत वाटती, मागच्या वेळेस खूप लढा दिला, खूप संघर्षाचा काळ केला, पण निश्चितपणानं थोड्याहून गंमत बिघडली. परंतु आता येणाऱ्या काळात भविष्य काळात निश्चितपणानं पिंपळगावचा एक नवीन चेहरा म्हणून, पिंपळगावचा एक संघर्ष योद्धा म्हणून, नगर अध्यक्ष म्हणून सतीश भाऊ मोरे हे निश्चितपणानं महायुतीचे सर्व उमेदवार, महायुतीचे घटक पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सिंहाचा वाटा असेल. निश्चितपणानं आम्ही सर्वजण एका ताकदीने, एका दिलाने सतीश भाऊ मोरे यांना पिंपळगावचा नगराध्यक्ष ही बनू ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि परंतु भाऊंचा वाढदिवस उद्या साजरा होत आहे, भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी नाशिकचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते, समाज रक्षक अर्जुन नानाजी पगारे हे सुद्धा उद्या उपस्थित राहणार आहे. रिपाईचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी मिळून भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यावा. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर अध्यक्ष या नात्याने सतीश भाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊ, तुमच्या हातून समाजाची, गाय गरीब जनतेची सेवा घडो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि निश्चितपणानं पिंपळगावचा एक नगराध्यक्ष म्हणून आपली निवड ही साक्षीय निवड आहे ही मी व्यक्त करतो, ही अपेक्षा बाळगतो. आणि एक बोलतो भाऊंसाठी, किती येतील संकटाच्या लाटावर लाटा, अरे किती येतील संकटावर संकटाच्या लाटा, तुमच्या सोबत आहे आरपीआय आणि महायुतीचा फौज फाटा. अरे तुमच्या सोबत आहे आरपीआय आणि महायुतीचा फौज फाटा. सगळे मिळून आता काढू आपण आपल्या दुश्मनांचा काटा, आपल्या दुश्मनांचा काटा. भाऊ, वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
Baswant NH Digital, Pimpalgaon.